नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण MUS 612 हे Soyabin आहे, चांगली व्हेरायटी आहे, महाबीजची व्हेरायटी आहे. आणि आपल्याला शेतकरी मित्र कमेंट पण करतात ही व्हेरायटी बोगस व्हेरायटी आहे म्हणते. आता मला तर याच्याबद्दल काही माहीत नाही, पण आता या व्हेरायटीबद्दल असं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की ही व्हेरायटी कशी आहे शेतकरी मित्रांनो. कारण की आता या व्हेरायटीला 45 दिवसाचा कालावधी पूर्ण झाला आणि आपण काय काय केलं या 45 दिवसात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. चला तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा, हे आहे व्हेरायटी MUS 612. तर या व्हेरायटीचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो 45 दिवस पूर्ण होते आजच्या तारखेत. आज 11 ऑगस्ट आहे, 28 तारखेची पेरणी आहे जूनची बघा. आणि या 45 दिवसात पाणी वेळेनुसार आला शेतकरी मित्रांनो, कमी जास्त पाणी आलेलं आहे आणि पाण्याची कमतरताही भासली आहे, तरी पण आपल्या सोयाबीनची वाढ 2.5 ते 3 फूट झालेली आहे शेतकरी मित्रांनो. कमरेच्या खाली आहे, कुठे टोंगा टोंग्या तर सर्रास आहे, पुऱ्या शेतात आहे. तर सुया आहे आपला 16 इंचाचा सुया आहे, जास्त काय नाही. आणि ह्या जो पाणी आला शेतकरी मित्रांनो 8 आणि 7 आणि 8 तारखेचा, ह्या आपल्याला सोन्यासारखा पाणी आलेला आहे. कारण की कसं फुलावर सुद्धा सुटलं हे Soyabin, जसा पाणी आला 7 तारखेला, 8 तारखेला, 9-10 तारखेला आपल्याला फुलच फुल दिसलं शेतकरी मित्रांनो. आणि आजची 11 आहे तर खूप फुलच फुल आहे आपल्या या व्हेरायटीला. बघा, हे बघा, हे फुलच फुल आहे, असं कोणतंच झाड बाकी नाही राहणार फुल नाही आहे म्हणून. बघा, आणि आता ही व्हेरायटीला आपण डावरणी केली तर nashk मारलं आणि कीटकनाशकाची फवारणी दिली. आता 4-5 तारखेला फवारणी झाली हिची कीटकनाशकाची, 6 दिवस झाले फक्त कीटकनाशकाची फवारणी होऊन. आणि निकोप आहे पीक आपलं, काही कात्रा नाही काही नाही. बघा निकोप आहे, फुलच फुल आहे हे बघा. आणि फुलाचं रूपांतर चलपीमध्ये होऊन राहिलं, फास्ट आहे हे बघा, कारण की इले पाणीच पाहिजे होतं.
आणि काही शेतकरी म्हणतात हेली आहे, बरंच शेतकऱ्यांचं ओपिनियन आहे का बा ही व्हेरायटी चांगली आहे, एकरी 12चा ॲव्हरेज मिळतो चांगलं संगोपन केल्यावर. आपल्या शेतात तर कोणतं तणकट आहे नाही, तणमुक्त शेत आहे आणि वेळेनुसार फवारणी आहे, जास्तही फवारणी नाही आहे, खत आहे, डावरणी आहे आणि आपल्याला पीकही व्यवस्थित दिसून राहिलं शेतामध्ये, कोणती रोगराई नाही आहे तर. आणि फुलावरही वेळेवरच आलं, 45 दिवसाचा कालावधी झालेला आहे, फुलंच फुलं आहे, फुलावस्थित पीक आहे आता हे. ज्या शेतकऱ्यांनी MAUS 712 व्हेरायटी पेरलेली असेल नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुमचा अनुभव शेअर करा, कशी आहे सांगा, त्याच्याबद्दल काही माहिती ज्या शेतकऱ्यांनी पेरली असेल मागच्या वर्षी त्या शेतकऱ्यांनी. आता तर सध्याच व्यवस्थित दिसून राहिली, कोणत्याच म्हणजे याची रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे. हा एक विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, याची उगवण शक्ती खूप चांगली आहे, जबरदस्त आहे. तिथले पेरलं ना तिथलं बियाणं निघालं, कुठेच बाद नाही. आता ज्या बियाण्याची उगवण शक्ती जबरदस्त आहे, 100% आहे, तर पिकालाही चांगलं राहील नाही का. बियाण्याची उगवण शक्ती जबरदस्त आहे, पिकालाही चांगलं, शेंगाही चांगली पकडन, शेंगाही भरण, कारण की जन्मताच चांगला आहे ना. ज्याची उगवण शक्ती कमजोर आहे ते पिकाले चांगलं नाही, कारण की पहिलेच बिमार आहे ते. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे Soyabin फुलावर आलेलं आहे. आणि आता शेतकरी मित्र कमेंट करतात की आता फवारणी कोणती, दुसरी फवारणी कोणती घ्यावी. आज काही फवारणी करू नका शेतकरी मित्रांनो, कारण की आताच पौर्णिमा झालेली आहे आणि सोमवार आता 21 तारखेचा पोळा आहे, तर 10 दिवस टाइम आहे. तर या 10 दिवसात बघा 7-8 तारखेला पाणी आला, बऱ्याचशा भागात काही कमी जास्त पाणी आला असेल. या 10 दिवसात नाही का ओल भरपूर आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे बोल भरपूर आहे या दिवसात, म्हणजे आता 1-2 पाणी पाहिजे. आणि अमावस्या आहे समोर, आताच फवारणी केली आहे, नंतर अमावस्यालाही फवारणी करावी लागेल. अमावस्याच्या अगोदर थांबून जा 5-6 दिवस, 5-6 दिवसानंतर फवारणी म्हणजे 18-19 तारखेला आपण फवारणी करू शकतो पोळ्याच्या 2 दिवस अगोदर. कारण की अमावस्याच्या रात्री अळी टाक म्हणजे फकडीपाती जी आहे आपली पतंग, ते घनदाट अंधारामध्ये आपल्या सोयाबीनवर, पराठीवर, तुरीवर अंडी टाकतात शेतकरी मित्रांनो. तर याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला ते बेस्ट उपाय आहे शेतकरी मित्रांनो, का 2 दिवस अगोदर आपण फवारणी करू शकतो. आता काही आवश्यकता नाही आहे.
कारण की नंतरही फवारणी होईल, आताही फवारणी होईल. जर तुमच्या शेतामध्ये अळी असेल एक डुक्कर त्याला काही फरक पडत नाही शेतकरी मित्रांनो. बारीक निरीक्षण करून तुम्ही तपासणी करा का खरंच आपल्या शेतामध्ये अळी आहे का. आपल्या याच्यात तर काही अळी आहे नाही, कारण की पाणी आला, थोडंसं पिवळं पिवळं पडत होतं Soyabin, कारण की कमी पाण्याने Soyabin पिवळं पडते, जास्त पाणी झालं साचलं शेतामध्ये त्यांनाही Soyabin पिवळं पडते. आणि पिवळा मोजा ह्या पांढरी माशीमुळे फवारतो, रस शोषण किडीमध्येही पिवळं पडते Soyabin. तर बघा, तर थांबून जाऊ शेतकरी मित्रांनो आपण, आता लगेच काही फवारणीची काही आवश्यकता नाही. काही तुमच्या लक्षात जर येत असेल काही रोगराई तर फवारणी तुम्ही करू शकता बुरशीची. आता हे Soyabin हे पीक मित्रांनो फुलावर आहे आणि आजचं वातावरणही पोषक आहे आणि साधारण पाणी आला हे ओल 10 ते 12 दिवस पुरण असं पाणी आहे. समोरही नंतर पाणीच पाणी पाहिजे, कारण की आपण फवारणी करू, फवारणी तर ही हिट होते, फवारणीने ओल तुटते लवकर. तर पाण्याची अत्यंत गरज आहे पुन्हा, कारण की आता आपल्या सोयाबीनची भूक वाढलेली आहे शेतकरी मित्रांनो, का वाढलेली आहे कारण की फुलंही आहे, 45 दिवस पूर्ण झाले, आता 50-55 दिवस होईल, आपल्याला जास्त चलप दिसन, नंतर 55, 60, 65 दिवस झाले की शेंगा शेंगा दिसल, याची भूक वाढतच जाईल शेतकरी मित्रांनो आपल्या सोयाबीनची. जोपर्यंत जमिनीमध्ये पाणी आहे, पाण्याच्या सहाय्याने मुळ्याच्या सहाय्याने जमिनीतून पोषक तत्व आपल्या फळाकडे पोहोचवत असते. हेच प्रक्रिया नॅचरल प्रक्रिया आहे शेतकरी मित्रांनो, म्हणून पाणी पाहिजे आपल्या Soyabin पिकाला. आता वाढ पण झालेली आहे आपल्या सोयाबीनची, मी तुम्हाला सांगितले आहे 16 इंचचा सुया आहे, वाढ आपल्या सोयाबीनची 2.5 फूट झालेली आहे, टोंगळ्याच्या वर आहे Soyabin. तुमच्या आहे का शेतकरी मित्रांनो MUS 612 हे Soyabin? नक्की तुमची प्रतिक्रिया सांगा आणि तुमचा अनुभव शेअर करा. ज्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली असेल मागील वर्षी, कसं आहे Soyabin हे पिकण्यासाठी, शेंगेची भरण कशी आहे, मी तर सांगणारच आहो शेतकरी मित्रांनो, जसं मला याचा अनुभव येईल तसं तसं. कारण की आता माझ्या लक्षात आलं हे पीक चांगलं आहे, Soyabin व्यवस्थित दिसून राहिलं, कारण की याच्यात खोड किडा नाही आला, नाही का, मर रोग नाही आली कोणती, चक्रभुंगा नाही आहे, असा कोणता रोग नाही दिसला शेतकरी मित्रांनो या पिकावर. आणि याचं फुलंही जांभळ्या कलरचं आहे शेतकरी मित्रांनो, जसं आपल्या JS 335 ला आहे तसंच. हे बघा, फुलंही जबरदस्त आहे, दाट आहे फुल.
आणि हे वातावरण खूप पोषक आहे शेतकरी मित्रांनो. जर पाणीच पाणी राहिला फुलावस्थेत, फुलावर बुरशी आली असती आणि आपल्याला ताबडतोब फवारणी केली असती. कारण की हे वातावरण कसं आहे, खालून ओलावा आहे ना, आणि शेतामध्ये आज शेतामध्ये आलो, हवाही हवा आहे, सूर्यप्रकाश हे झकास आहे. या सूर्यप्रकाश खालून वल आणि हवा आणि सूर्यप्रकाश पूर्ण म्हणजे पोषक वातावरण आहे सोयाबीनला, पयाटीला, म्हणजे तुरीला पूर्ण म्हणजे जे काही विकास आहे ना फास्ट होऊन राहिला. म्हणजे आता सोयाबीनचं जे फुल आहे, फुलाचं रूपांतर चलपीमध्ये होऊन राहिलं. असंच वातावरण पाहिजे. 2-3 दिवस पाणी, हवा, सूर्यप्रकाश, पहा मग सोयाबीन कसं ॲव्हरेज नाही देत. तर नुसतं पाणीच पाणी, पाणीच पाणी, त्याच्यात सड होते, बुरशी येते शेतकरी मित्रांनो, पाणीच पाणी असला तर. खूप पोषक वातावरण आहे. तर कसं वाटलं शेतकरी मित्रांनो आपलं सोयाबीन MUS 612, नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.